हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. <clears throat> मला थोडासा खोकला लागतोय अहो. खोकला आल्यावर मला कसं होतं ना, तर तसं होतंय जराशी. तर एक मिनिट, मी टिकली लावते. टिकली लावल्यावर जरा चांगला दिसतंय, नाही तर लय कसं तरी दिसतंय. आज आहे संडे. संडेला आमच्या इथं आहे थोडासा पाऊस, जास्त नाही, पाऊस कमी आहे. आवाज येतोय का माझा? बॅकग्राऊंड सॉन्ग जरा वाजायला लागते, कारण गणपतीचे दिवस आहे, त्याच्यामुळं मंडळाचे इकडं तिकडं गणपती चालू झालेत कालपासूनच यायला, त्याच्यामुळं मग बॅकग्राऊंड आवाज येतो असेल, वाजते काहीतरी म्युझिक वगैरे वाजवतात त्यासाठी. तर <coughs> काय बोलू, कुठून बोलू, काही कळत नाही आहे मला पण. ह्या विषयावर कसं बोलावं हे पण नाही कळत आहे. पण सध्या आता तरी म्हणजे सगळ्यांचेच प्रश्न आहेत आणि की नाही का, आता तुम्ही म्हणाल की तू नव्हती काढणार ना व्हिडिओ, तर आता आहेच तशी सिच्युएशन घरामध्ये, तर मग काय करणार आहे. झालंय असं की आता सगळ्यांनाच माहीत झालंय की काहीतरी इश्यू झाला यांचा, म्हणजे काहीतरी आहे थोडासा प्रॉब्लेम वगैरे चालूच आहे. मी पण सांगते तुम्हाला काय आहे, पण नक्की काय झालं हे नाही सांगितलेलं अजून की नक्की काय प्रॉब्लेम झालाय. पण तरी पण आणि हे जे आहे ते सगळ्यांना नातेवाईकांना पण कळलंय की असं असं आहे म्हणून, किंवा असं असं झालंय. काय झालं जात्रेमध्ये की सगळेजण मला इन्स्टावरती पण मेसेज करतात. आता इन्स्टावरती पण व्हिडिओ वगैरे टाकले होते आणि इन्स्टावरती पण विचारतात की तुमची छोटी जाऊ दिसत नाही आता, असं तसं. आणि आमच्या घरातले पण सगळे व्हिडिओ वगैरे बघत असतात, तुम्हाला तर माहीत आहे. तर आणि नातेवाईकांना सुद्धा प्रश्न पडतोय की काय झाले नेमकं. आता आपल्या घरातले प्रॉब्लेम जर म्हणजे जोपर्यंत आपल्यात आहे तोपर्यंत काय नाही वाटत, जोपर्यंत छोटा आहे तोपर्यंत. जसा मोठा प्रॉब्लेम व्हायला लागला, माणसांना कळायला लागलं, तर ते उत्तर देणं अवघड जातं कधी कधी. काय बोलावं, कसं बोलावं. कधी कधी खूप वेळा वाटतं की नको हे माणसाला जास्त घरच्या जास्त बाहेर नको सांगायला, असं वाटतं. पण जेव्हा नातेवाईक बोलायला सुरुवात करतात की म्हणजे त्यांच्यातले त्यांचे, आता नातेवाईकांचं कसं असतं की काही पण म्हणजे काही काही नातेवाईक तर उचलली जीभ लावली टाळायला काहीही बोलत असतात, काही पण. म्हणजे त्यांना दुसऱ्यांचं बघायचं वाकून, स्वतःचं ठेवायचं झाकून, अशी काहीतरी परिस्थिती असते बघा. सगळेच नातेवाईकांना, आमचंच नाही पण सगळेच नातेवाईकांचं तसंच असतं की नुसती चर्चा करायची की इकडं ह्यांचं हे असं झालंय, त्यांचं ते तसं झालंय, असं झालंय, तसं झालंय, हे असंच झालं असं नाही ते तसंच झालं, नुसतं तर्क वितर्क लावायचे सुरू करायचे. त्यात काय तथ्य नसतं ना काय नसतं ना, त्यांना माहीत असतं की नेमकं काय झालंय ना, समजून घ्यायचं असतं. नुसतं बोलायचं बोलायचं आणि मग हे कानावर येतं याच्या त्याच्या, आणि मग काय बोलावं काय सांगावं उत्तरं हे काही कळत नाही. तसंच आमच्या सासूबाईंना ह्यांना पण टेन्शन येतं की नक्की ह्या लोकांना सांगायचं काय, आईंना आणि त्यांना. आणि भाऊजींचं तर वेगळीच आहे कंडिशन आत्ता सध्या तरी, अजून तरी, कारण अजून पण काय काय आहे मुद्दा, म्हणजे काय आहे ते ठाम झालेलंच नाही आहे, त्याच्यामुळं अजून टेन्शनमध्ये आहेत. आणि अजून पण त्यांचे ते काय म्हणतात ना, अजून पण त्याच विचारामध्ये आहेत की नाही, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे अजून की नाही असं नाही होऊ शकत, चांगलं होईल अजून पण, असं त्यांना वाटतंय. पण आता काय करणार ना. आणि त्याच्यामुळं काय होतंय की आई पण आम्हाला इकडं येऊन, इकडं जरी तिकडं लांब असलं तरी आम्हाला इकडं येऊन फोन वगैरे असतो, तर ते फोनवर सांगतात आता काय करायचं, असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं. प्रत्येकाला काळजी वाटतेच. आता आई आई म्हटल्यानंतर आईला काळजी वाटणं साहजिकच आहे <clears throat> की हा मुलगा तर काय ऐका नाही आता, की आता म्हणजे काय करायचं पुढं. <coughs> थोडंसं दम लागल्यासारखं होतं. आलेच आले. भेळ आणायला सांगितलेलं त्यांना, भेळ आणली त्यांनी. ठसका लागतोय कालपासून, नाही काल नाही, रात्रीपासून थोडा थोडा ठसका लागतो मला, कधी कधी होतं असं. तर जास्त बोललं किंवा मग त्याच्यामुळं मी जास्त बोलायचे व्हिडिओ नाही काढत, काहीच नाही काढत, आपले शांत बसण्याचं हे करते. हे थंडावं वातावरण असलं ना थोडंसं पाऊस वगैरे तर मग हे होतं. तर काल तर समीक्षाला मी दवाखान्यात घेऊन गेले, थंड वातावरण त्याच्यामुळं तिला पण ताप आला अचानक, अचानक मला पण आला आणि माझा गेला. मी दुर्लक्ष करते पण मुलांच्यावरती मी लक्ष ठेवत नसते की नको बाबा, कारण मागच्या 2 वर्षात समीक्षाला ताप आला म्हणून तिला डायरेक्ट ॲडमिट करायला लागलेली. त्याच्यामुळं की मी आता जास्त हेच नाही करत, ताप आला काय आलं की चला लगेच दवाखान्यात, त्याच्यामुळं मग नाही हे करत. माझं मी गोळ्या वगैरे खाऊन काही खाऊन आपलं होतं नीट, पण मुलांकडं लक्ष द्यावंच लागतं, स्कूल वगैरे असतं, हे असतं ते असतं, आणि त्यांना सहन नाही होत जास्त, तर त्याच्यामुळं मग मी त्यांना लगेच नेते. तर काल तिला दवाखान्यातून आणलं, औषधं वगैरे आहेत आता. का तर तिचं टॉन्सिन वगैरे म्हणलं कशामुळं झालं, तर टॉन्सिनमुळे. तर म्हटलं काय थंड वगैरे काय खाल्लं नाही. आणि मी फ्रीजचं पाणी पण नाही देत पोरांना, फ्रीजमध्येच पाणी नाही ठेवत, तर पाणी ह्याचं लांबच गोष्ट. तर म्हटले नाही, वातावरण वगैरे तसं होतं आणि थंड पण देऊ नका. मग काय आता फ्रीजमधले फळं वगैरे खाल्ले असते तर मग काय सांगता येत नाही. तर अशा गोष्टी आहेत. तर आईंना पण टेन्शन आहे तिकडं. आणि ते टेन्शन म्हणजे नातेवाईकांना काय सांगायचं, सगळ्यात मोठा प्रश्न जो असतो नातेवाईकांना काय सांगायचं. कारण नातेवाईक जे असतात कोणते पण, लय त्यांना तोंड असतं काही पण बोलायला, लय लय हे असं झालं. आणि चर्चा करायला खूप हे असतं की काय झालं असेल बरं, तर्क वितर्क, ते आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्यांचं बघायचं वाकून, हे सगळं. आता भांडणं म्हणा, नवरा बायकोची भांडणं म्हणा किंवा कुठले पण भांडणं म्हणा, भांडणाशिवाय घर नाही, भांड्याला भांडं लागतंच घर म्हटल्यानंतर. पण दुसऱ्यांची भांडणं का वाकून बघायची असतात लोकांना काय कळत नाही. आणि आपले तसेच ठेवायचे, आपले दरवाजा लावून करायचे, कोणाला सांगायचं नाही काय झाले काय नाही ते, पण दुसऱ्यांचे बघत असायचे. तर त्याच्यामुळं आईंना पण टेन्शन येते आणि सगळ्यांना टेन्शन आहे, तसं हे नाही. आणि भाऊजींचं पण काय आहे ते त्यांचं पण अजून त्याच्यातून ते हे नाही झालेत. आणि मुद्दा पण अजून ठाम झाला, ठाम ठाम जे आहे ते म्हणजे जो काय म्हणतात त्याला, जे कारण आहे, जे काय करायचं आहे अजून तेच पुढचं अजून काही क्लिअर नाही झालेलं आहे. त्याच्यामुळे अजून त्यांना होप्स आहेत की अजून काही नाही होईल, अजून होईल, काय नाही होणार, व्यवस्थित होईल असं त्यांना वाटतंय. बघूया काय होतंय ते. टेन्शन तर सगळ्यांनाच आहे, त्यांना टेन्शन तिकडं तर ते आम्हाला पण टेन्शन, तिकडं जरी गावाला असले तरी टेन्शन सगळ्यांनाच असतं. रुपालीला फोन असतो, मला पण फोन असतो. पण माझं असं की आता ह्या विषयावर मी काय बोलू, मला खूप विचारतात त्या की आता काय करायचं, पुढे काय करायचं. आता मी तर काय बोलू नाही शकत ना कोणाच्या अगेन्स्ट, ना कोणाचं हे करू शकत, कोणाला जास्त सपोर्ट पण नाही करू शकत, कारण दोघं पण आहेत समंजस आहेत, तुम्ही आई वडील आहेत त्यांच्याबरोबर, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. नंतर समजा काय झालं की काय आपण बोललो, आपल्या तोंडातून काय झालं की हा तुम्ही असं असं करा, तर ते माझ्यावरच यायचं. त्याच्यामुळं आपलं काहीच नको बोलायला, जे चाललंय ते चालू द्या. मी काय बोलत नाही, नुसतं ऐकते. मी जास्त ते इग्नोर करते हा विषय, नको म्हणते काय बोलायलाच नको, परत यायचं आपल्यावरती, नाही हिनेच बोलले होते, नाही हिनेच असं बोलली होती.
आणि ते माझं नाव <laughs> जातं सगळीकडं. त्यापेक्षा नको. मध्यंतरी नाही का शीतलमुळंच झालं असं चाललं होतं, शीतलमुळंच झालं वाटतं. तो तो मी व्हिडिओ काढला का माझ्यामुळं माझं आणि तिचं लग्न झालं का, माझ्यामुळं कसं होईल नवरा बायकोचं लग्न, नवरा बायकोचे भांडणं, त्यात मी का पडू, असं म्हटल्यानंतर मग ते थोडंसं तर्कवितर्क करायला लागले ना, आता इथपर्यंत पोचले. आता काय बोलावं, कसं बोलावं आणि काय हे करावं हेच कळत नाही मला. काय विचार सांगतील आता त्यांचं ते काय. आता टेन्शन एवढं घेऊन पण काय उपयोग नाही. जिथल्या जेवढ्या जितक्यात तितकं ठेवावं कोणते पण. मी तर म्हणते तो कुणीच नका टेन्शन घेऊ, घरच्यांना पण, आईंना पण म्हणते तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि भाऊजींना पण म्हणते तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. जे व्हायचंय नशिबात आहेत गोष्टी त्या होणारच आहे. ज्या नशिबातल्या गोष्टी आहेत त्या होतच असतात, त्या कधी काय हे नाही झालेल्या. ठीक आहे, तर चला भेळ खाते, थोडंसं औषध पण पिते, भेळ पण खाते. बाहेर पण लय आवाज येतोय. काय आणले यांनी बघूया का. भेळ आणली, त्यांना सांगितलं होतं की सुक्की नाही तर वल्ली आणा, वल्ल्या भेळने जास्तच हे होईल मला, चिंचेच्या पाण्याने जास्त खोकला येईल. बघू आता काय. तर चला बाय बाय, या भेळ खायला सगळेजण.